आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मोटारसायकलचा धक्का लागल्याच्या कारणावरून वाद झाल्याने पाठलाग करून तरुणाच्या गळ्यावर धारदार हत्याराने वार केल्याची घटना कोंढवा इथं घडली असून कोंढवा पोलिसांनी एकास अटक केली आहे. दिनांक 21 जुलै 2024 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास नवाजिश चौक येथील हयात हॉटेल शेजारी फिर्यादी अरबाज खलील शेख, राहणार सर्वे नंबर 52, गल्ली नंबर 31, नेहरू पार्क, कोंढवा खुर्द, पुणे हे त्याच्या नातेवाईकांना रिक्षामध्ये बसवत असताना दुचाकी गाडीवर आलेल्या तीन अनोळखी इसमांचा धक्का लागल्याने फिर्यादी यांनी त्यास गाडी नीट चालवता येत नाही का असे विचारले. त्यावरून त्यांच्यामध्ये वाद झाला. दुचाकी गाडीवरील तीन इसमांपैकी सोहेल जावेद शेख उर्फ सोहेल शूटर यानं फिर्यादी यांचा पाठलाग करून त्याच्याकडील धारदार हत्याराने जीवे मारण्याच्या उद्देशाने फिर्यादी यांच्या गळ्यावर वार करून गंभीर जखमी केले. म्हणून फिर्यादी अरबाज खलील शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोंढवा पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 880/2024, भारतीय न्याय संहिता कलम 109, 115(2), 352, 3(5) सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) सह 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा घडल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे व तपास पथकातील अंमलदार यांनी तपास सुरू केला. सदर आरोपीचा शोध घेत असताना तपास पथकातील अंमलदार संतोष बनसोडे व ज्ञानेश्वर भोसले यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी सोहेल जावेद शेख उर्फ सोहेल शूटर हा पारसी मैदान इथं थांबलेला आहे. अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस हवालदार निलेश देसाई, सतीश चव्हाण, विशाल मेमाने, पोलीस नाईक गोरखनाथ चिनके, पोलीस शिपाई लक्ष्मण होळकर, संतोष बनसुडे, ज्ञानेश्वर भोसले, सुजित मदन, सूरज शुक्ला व वाहिद शेख यांनी सापळा लावून सदर आरोपीस पारसी मैदान येथून ताब्यात घेतलाय.